ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
जोशीकाका रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने उद्या अंबरनाथ शहरात रिक्षा बंद आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. याचे कारण म्हणजे अंबरनाथ पश्चिम स्टेशन परिसरातील लादी नाका रिक्षा स्टँडच्या मागे नगरपालिकेने अनधिकृत डम्पिंग ग्राउंड तयार करण्यात आले असून याचा लादी नाका रिक्षा स्टँडवरील रिक्षा चालकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. याची वारंवार तक्रार करूनही नगरपालिका प्रशासन डम्पिंग ग्राउंड हटवत नसल्याने जोशीकाका रिक्षा चालक मालक संघटनेकडून रिक्षा बंद आंदोलनाची आक्रमक भूमिका घेतली आहे. तसेच नगरपालिकेने एका दिवसात हे अनधिकृत डम्पिंग न हटवल्यास उद्या दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता शहरातील हजारो रिक्षा बंद करून आंदोलन करणार असल्याचा इशारा जोशीकाका रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मिलिंद पाटील यांनी दिला. तसेच डम्पिंगच्या दुर्गंधीमुळे रिक्षा चालकांचे आरोग्य धोक्यात आले असून आमचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. आम्हाला रिक्षा घेऊन स्टँडवर उभे राहण्यास देखील शक्य नसल्याने नगरपालिकेने त्वरित हे डम्पिंग हटवण्याची मागणी रिक्षा चालक महिलेने केली आहे. लादी नाका रिक्षा स्टँडच्या शेजारीच हे डम्पिंग ग्राउंड असल्याने मोठ्या प्रमाणात कचरा उचलणारी वाहने या रिक्षा स्टँडच्या मागे पार्क केली जातात. त्यामुळे रिक्षा चालकांना या वाहनातून निघणाऱ्या दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. त्यामुळे आज संतप्त झालेल्या रिक्षा चालकांनी हे अनधिकृत डम्पिंग हटवण्यासाठी नगरपालिका प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना एका दिवसाचा अल्टिमेटम देऊन डम्पिंग हटवण्याची मागणी केली आहे. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
मी उषा अवघडे आहे आणि मी इकडे चार वर्षापासून रिक्षा चालवते. पण इकडे जे आम्हाला प्रॉब्लेम होते, तिकडे खूप कचरा टाकत आहेत आणि त्यांना आम्ही खूप म्हणजे बोललो, बार बार जाऊन नगरपालिकेत बी बोललो, पण ते लोक काय ऐकत नाही. आमची एवढीच विनंती आहे की जे ही कचरा टाकत आहेत लोक, त्यांना इथून लवकरात लवकर हटवावं नगरपालिका. आरोग्याला धोका म्हणजे आम्ही जेव्हा इकडे उभे राहतो तेव्हा आम्हाला उभं राहता येतच नाही. एक एक टाइम तर आम्ही उलटी सुद्धा करतो. अशाने आमच्यावर काय परिणाम होतो आम्हाला माहिती. आणि आ- ह्याच्यामुळे ना आमच्या घरी मुलं बाळं पण आहेत. आम्हाला एक तर जास्त टाइम भेटत नाही आम्हाला रिक्षा चालवायला. आणि कसं आहे, इकडे आम्हाला खूप तकलीफ होती, खूप म्हणजे खूपच. आमचे रिक्षावाले जे आहेत भाऊ, ते सुद्धा आजारी पडत आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही काहीतरी करावं असं माझी इच्छा आहे.
तर मी माझे रिक्षे चालक आहेत, त्यांचं मला वाईट खूप वाटतंय.
कारण की गेले आठ ते म-, नऊ महिन्यापासून माझ्या संघटनेमार्फत, जोशीकाका रामदास पाटील या संघटनेमार्फत आमचे रिक्षा चालका चालक वारंवार अंबरनाथ नगरपालिकेला तक्रार करते, वारंवार त्यांना निवेदनं देतात आम्ही संघटनेमार्फत. पण नगरपालिका, आम्ही झालो, व्यापारी संघटना झाली, प्रत्येक, अ, इथले जे स्थानिक जे राजकीय लोक आहेत ते प्रत्येक वेळेला त्या डम्पिंगसाठी नगरपालिकेमध्ये अर्ज पत्रव्यवहार करतात. पण नगरपालिकेचे अधिकारी एवढे म्हणजे ग-, बोलण्यासारखे शब्द पण नाही त्यांच्यासाठी, एवढे निष्काळजीपणाने वागतात, आम्हाला वाटलं नव्हतं. गेल्या दोन ते अडीच वर्षापासून मी बघत आलोय, आम्ही वारंवार प्रत्येक वेळेला उपोषणचं लेटर देतो, अ, आंदोलनचं लेटर देतो. ते दिल्यानंतर आम्हाला फक्त एक सहानुभूती म्हणून ती लोकं सांगतात दोन दिवसात आम्हाला वेळ द्या, दोन दिवसात तुमचा हा जो प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करू. पण जसं आहे तसंच आपण बघत आला. आता तर अशी परिस्थिती झाली, आमचे स्टँडचे जे रिक्षा चालक आहेत, रा-, राहणारे जे रहिवासी आहेत, अक्षरशः इथे थांबू शकत नाही. आज बघा तुमचे पण न्यूजचे जे, अ, प्रतिनिधी आहेत ते, ते पण नाकाला हात देऊन एक हातात, अ, मोबाईल पकडलाय आणि एक हात त्यांचा नाकावरती आहेत. अक्षरशः माझं नगरपालिकेच्या सीओना एक म्हणणं आहे का साहेब, जर तुम्ही खरंच माणुसकी तुमच्यामध्ये असेल तर तुम्ही इथे फक्त पंधरा मिनिटं मला थांबून दाखवा. तुम्ही जर मन-, पंधरा मिनिटं जर इथं थांबवलं, थांबले तर आम्ही नगरपालिकेमध्ये कधीच मोर्चा काढणार नाही, कधीच नाही. कारण की इथे राहणारी जनता ही पण मान-, मान-, माणसंच आहेत. इथे रिक्षा चालक जे स्टँडसाठी उभे असतात तेही माणसंच आहेत. पण याच्यावरती थोर कारवाई काहीतरी करा. येणारा उद्या मी आज मी नगरपालिकेमध्ये पत्र देतोय, उद्या नगरपालिकेला एक दिवसाचा वेळ देतोय, कारण की आता आम्ही पत्रव्यवहार करून करून थकलो. आमचे रिक्षा चालक इथे थांबून थांबून स्टँडवरती आज, आज अशी परिस्थिती झाली. आज आमचा वर्षानुवर्ष स्टँड आहे, आधी स्टँडच्या स्टँड राहिला बाजूला, इथे बघाल तर भलत्याच त्या घंटा गाड्या लागलेल्या आहेत, बघा भलत्याच त्या, अ, ज्या, अ, पोल्ट्रीच्या गाड्या लागलेल्या आहेत आणि आम्हाला स्टँडलाही जायला जागा नाही. तुम्ही बघत असाल पूर्ण रोड म्हणजे अर्धा रोड कचऱ्याने भरलेला आहे आणि अर्धा रोड. आणि दुसरी गोष्ट, ही नगरपालिकेची लँड नाहीये, ही वैयक्तिक एक आरती ग्रुपच्या नावाची लँड आहे. त्यांनी ही पत्र नगरपालिकेला दिले आहेत. नगरपालिका याच्यावरती मनमानी करते, ही मनमानी आम्ही खपून घेणार नाही. आम्हाला जो त्रास होतो त्याचं काहीतरी सोल्युशन नगरपालिकेने आजच्या आज काढलं पाहिजे. मी आज स्वतः आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी सगळे मिळून आम्ही नगरपालिकेला पत्र देतोय. उद्या आमच्या अंबरनाथमधले हजारो रिक्षा चालक आपली रिक्षा बंद करून नगरपालिकेवरती बारा वाजता मोर्चा काढणार आहेत. कायदा सुव्यवस्था बिघडत असेल तर त्याचा पुरेपूर जिम्मेदार नगरपालिका असेल.